नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. महान भारत देश अमुचा घुमवू जय जयकार यांसह प्यारा प्यारा हमारा देश प्यारा, अब एकी का कर दो पुकारा, हिंदू मुस्लिम साथ रहेंगे, एकी से सागर पार करेंगे अशा ऐक्याची हाक देत सामाजिक सलोखा जपणारा आणि उंच ताबूतांसाठी प्रसिद्ध असलेला कडेगाव मोहरमच्या ताबूत भेटीचा दिमाखदार व डोळ्यांचे पारणे फेडणारा सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत पारंपरिक पद्धतीने थाटात संपन्न झालाय. हा भेटी सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातून हजारो भाविक आले होते. विशेषतः SANGLI, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे जिल्ह्यातील भाविकांची मोठी गर्दी होती. SANGLI जिल्ह्यातील कडेगावात गेली दीडशे वर्षांपासून मोहरम सणात धार्मिक ऐक्य आणि सामाजिक सलोखा जपण्याचा प्रयत्न केला जात आहे. आजही परंपरा चालू वर्षीच्या मोहरम सणात दिसून आले. रविवार दिनांक सहा जुलै रोजी सकाळी पावसाच्या वातावरणात आणि भर पावसात पारंपरिक पद्धतीने कडेपूर, शिवाजीनगर, विहापूर, सोहोली, निमसोड इत्यादी गावातील मानकऱ्यांना वाजत गाजत आणण्यात आले. त्यानंतर विधिवत मानकऱ्यांच्या हस्ते पूजा अर्चा करून सकाळी अकरा वाजता मानाचा सातभाई ताबूत उचलण्यात आलाय. येथून भेटी सोहळ्यास प्रारंभ झालाय. हा ताबूत वीज बोर्डाजवळ येऊन थांबला. तेथे देशपांडे, हकीम, शेटे यांचे ताबूत येऊन मिळालेत. हे सर्व ताबूत पाटील चौकात आणण्यात आले. त्यानंतर बागवान, अत्तार, शेटे आणि अन्य उंच ताबूत मानाप्रमाणे उचलण्यात आले. यानंतर हे सर्व ताबूत पाटील चौकात आणण्यात आले. त्यानंतर पाटील यांचा भव्य मोठा आकर्षक ताबूत उचलण्यात आलाय. हा ताबूत उचलल्यानंतर ताबूतांच्या गळाभेटी सोहळ्यास खऱ्या अर्थाने प्रारंभ झाला. यावेळी या हुसेन हक हुसेन, इमाम हुसेन झिंदाबाद, मौला अली झिंदाबादचा जयघोष करीत मानाचा सातभाई पाटील, बागवान, अत्तार, हकीम, देशपांडे या उंच ताबूतांच्या प्राथमिक भेटी बारा वाजता संपन्न झाले. या भेटी म्हणजे राम भरताची भेट म्हणून लोकांनी आकाशात फेटे टोप्या उंचावून त्यांचे स्वागत केले आणि भेटी सोहळ्याचा आनंद लुटलाय. जोरदार वाऱ्याच्या आणि पावसाच्या रिपरिपमध्ये झालेल्या गगनचुंबी ताबूतांच्या भेटी पाहताना भाविक मंत्रमुग्ध झाले. त्यानंतर हे सर्व ताबूत मानाप्रमाणे वाजत गाजत मुख्य भेटीच्या ठिकाणी सुरेशबाबा देशमुख चौक मोहरम मैदानाकडे निघाले. दरम्यान वाटेत तांबोळी व अन्य ताबूत सहभागी झाले. यावेळी इमाम हुसेन जिंदाबाद, मौला अली जिंदाबाद, धुला धुला अशा घोषणा देण्यात येत होत्या. दरम्यान वाटेत तांबोळी व अन्य ताबूत सहभागी झाले. त्यानंतर माईनकर यांचा उंच ताबूत उचलण्यात आलाय. नंतर मानकर यांमार्फत इनामदार व सुतार यांचे उंच आकर्षक ताबूत उचलण्यात आले. सर्व ताबूत मानाप्रमाणे सुरेशबाबा देशमुख चौक मोहरम मैदान या ठिकाणी एकत्रित केले गेले. त्या ठिकाणी मेलवाल्याकडून महान भारत देश अमुचा घुमवू जय जयकार, तसेच प्यारा प्यारा हमारा देश प्यारा, अब एकी का कर दो पुकारा, हिंदू मुस्लिम साथ रहेंगे, एकी से सागर पार करेंगे अशी ऐक्याची हाक देत राष्ट्रीय एकात्मतेची गाणी म्हणण्यात आले. त्यानंतर हिंदू मानकऱ्यांमार्फत मसूद माता ताबूत पंजे, बारा इमाम पंजे मानकऱ्यांमार्फत आणण्यात आल्यावर मुख्य भेटी सोहळा सुरू झाला. या ठिकाणी मानाप्रमाणे ठरलेल्या पारंपरिक पद्धतीने भेटीचा सोहळा संपन्न झालाय. त्यानंतर सर्व ताबूत आपापल्या पद्धतीने मार्गस्थ झालेत. दुपारी तीन वाजता भेटी सोहळा आटोपून सर्व ताबूत आपल्या जागी येऊन बसलेत. यावेळी आमदार डॉक्टर विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, आमदार अरुण लाड, माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, जितेश कदम, विश्वतेज देशमुख, नगराध्यक्ष धनंजय देशमुख, प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार, मुख्याधिकारी पवन म्हेत्रे, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, सर्व ताबूत मालक व मानकरी, शुक्रवार पेठ व बुधवार पेठ मिलचे मानकरी, करबलचे मानकरी, मसूद माता, बारा इमामा पंजेचे मानकरी यांच्यासह भाविक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Bureau report, seven star news.